नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आज बघा आम्ही कुठे आलेलो आहे, तर आज आम्ही आलेलो आहे वावरामध्ये इकडं आणि नवीन घराच्या इकडं आलेलो आहे. तर आज सकाळपासून थोडं थोडं पाऊस चालू होता, त्यामुळं आज आम्ही वावरात लेट आलेलो होतो, कारण तिथं पण म्हणजे पाऊस झाला, मग वावरात पण म्हणजे आम्ही दोन तीन दिवस पाहून कपाशी खुरपायला लागलेलो होतो आणि त्याच्यामुळं मग ही राहिलेली थोडीशी, पण पाऊस आल्यामुळं मग रानात म्हणजे एवढं असं चालणार नव्हतं खुरपायला. तर मग घरापाशी थोडेसे तोडे लावून घेतले आम्ही, दर्शक राहिलो होते कपाशीचे, तर एखाद्या ठिकाणी समजा नसलं तर मग आपण तोडे लावत राहतो. मग ते सकाळ दुपारपर्यंत तोडे लावले आणि मग दुपारनंतर आलेलो होतो आम्ही वावरामध्ये इकडं.
तर आता आम्ही मस्तपैकी वावरात आलो होतो आणि आमची आता कपाशी पण खुरपाई झालेली आहे. आणि आता म्हणजे आता आम्हाला म्हणजे घरी जायचं होतं, पण मग चार वाजले, म्हणलं आता जाऊ मंदिराकडं. तर आता तिकडं म्हणजे आपला भुईमुग पण टाकलेला आहे, तुम्ही पण बघितला असतं ना आम्ही भुईमुग टाकलेला. तर आता म्हणजे आम्हाला जायचं आहे भुईमुगाकडं.
आणि भुईमुगाचं म्हणजे आता भुईमुगाचं रान पण आता खुरपायला आलेलंच आहे, कारण आता कपाशी मक्का ते सगळी झाली, आपलं सगळं इकडलं काम आवरून झालं. आणि मग भुईमुग आम्ही म्हणजे शेवटच खुरपीत राहतो, म्हणजे मग जसं गवत पण हातात घ्यायसारखं राहतं. तर मग आता आम्ही लगेच तिकडे भुईमुगाच्या वावरात जाणार आहे. तर बघू आता भरपूर दिवस म्हणजे जसं आम्ही भुईमुग टाकलं तसं तिकडे गेलेलोच नाहीये. तर आता जाऊ आपण मस्त भुईमुगाच्या वावरामध्ये, चला तर.
तर हे पहा आता आम्ही चाललेलो आहे भुईमुगाच्या वावरात आणि हे आपला मूग आहे. मूग पण पहा एकदम मस्तपैकी झालेला आहे. आणि इकडं आपल्या लगेच भुईमुगाच्या वावरात आलेलो आहे आपण.
आणि या साईडला आपण कांद्याचं रोप टाकलेलं आहे बघा, लाल कांद्याचं.
आणि इकडून आता आपण लाल कांद्याचं रोप टाकलेलं आहे आणि त्याला स्प्रिंकलर पण जोडलेलं आहे. आणि मंदिरापुढंच आपण रोप पण ते टाकलेलं आहे. आणि आपलं भुईमुगाचा वावर आहे. भरपूर असं काही गवत झालेलं आहे, कारण की लई दिवसापासून आलोच नव्हतं वावरामध्ये. नाही पहा किती मस्त भुईमुग झाला आपला,
काही नाही आता म्हणजे हातात धरायसारखं पण गवत झालेलं आहे पा.
मोठं मोठं गवत झालेलं आहे. काही नाही, एक दोन दिवसात होऊन जाईल.
आणि गवत पण म्हणजे एकदम भारी, कारण जनावरांसाठी घेण्यासारखं असं गवत आहे. आणि खुरपायला बी म्हणजे वखरी टाकेले भुईमुग, त्यामुळे खुरपायला एकदम भारी. ए आपण हा टाकलेली हावरी पाय किती मस्त आली.
हे पहा ना किती मस्त हावरी आली. हे हावरीचं झाड आहे आणि आम्ही अख्ख्या भुईमुगामध्ये अशी रुळून हावरी टाकली होती, तर भरपूर अशी भारी हावरी पण आलेली आपली.
तर आता आहे ना काही काही ठिकाणी जास्त दाट झालेली तर ती उपटून टाकावं लागणार. हे बघ, ह्या अशा काही काही ठिकाणी ना जास्त दाट झालेली आहे,
हा नाही, काही काही ठिकाणी जास्त दाट झाली. आता ही खुरपाय छान पाहून घेऊ ना.
काढून घ्यावं लागेल.
जसं आपण भुईमुग खुरपायला आलो ते टाकायला आलो तसं वावरातच आलो नाही ना.
त्यानंतर आलोच नाही इकडं, तिकडंच आपलं कपाशीन मुगन ते सगळं भरपूर होतं, त्यामुळे इकडे यायला टाइमच नाही भेटला.
आपली यंदा काही भुईमुगात भाजी बिजी आहे का नाही
पाहू ना आता, अजून तर काही दिसणार नाही काही.
अजून दिसत नाही आता. पाहू पुढं.
तर पहा आपण आलो होतो नवीन घरी आणि इथं बी आम्ही असं भरपूर काही लावलेले आहे बघा. दोन तीन तास आहे ना भगरीचे पण लावलेले आहे आणि इकडं चवळी लावलेले, म्हणजे मग कसं शेंगा वल्ल्याशा हिरव्या शेंगाची मस्त भाजी लागती. आणि इकडं मटण ते बी टाकलेले होते बांधाला.
तर इकडं आता आम्ही म्हणजे आमच्या घरात पाठीमागून चाललेलो आहे, पाहतोय म्हणजे आम्ही ते टिकीचे डांगरेचे बी लावलेले होते का ते आलेले आहे नाही, पण अजून काही दिसलं नाही पुढं पण.
भरपूर गवत बी लई झालं का त्याच्यामध्ये, याला तरी कसं काय दिसतील.
गवत हा ना, लई गवत ते झालं
हा ना, आपला खुरपून काढावं लागेल एक दिवस चांगलं इथं.
खुरपून काढून. तर हे पहा आपलं पेरूचं झाड आहे.
तर इथं पेरूचं झाड आहे मस्त,
तर हे पहा आता आम्ही आता घरी निघालोच होतो आणि घराच्या पाठीमागून चक्कर देऊन आलो. आम्ही ज्या बिया लावल्या त्या का, पण त्या बिया आता काही गवतामुळे दिसेना नाही. तर हे पहा किती मस्त saratachi bhaji आपली इथं. आणि ही saratachi bhaji ना लई मस्त लागते खायला.
किती हिरवीगार आहे
तर आता आम्ही भाजी घरी घेऊन जाणार आहे.
आणि पूर्ण अशी म्हणजे भरपूर एवढ्या सगळ्या जागेत ही सराट्याचीच भाजी आहे. आणि म्हणजे आम्ही इकडे आलेलोच नव्हतो त्यामुळे आम्ही पाहिलेच नाही, नाही तर अगोदरच नेली असती बरं का. तर पण भरपूर अशी हिरवीगार आहे. आणि
आणि आता ही भाजी आम्ही डायरेक्ट उपटून घरी घेऊन जाणार.
आपण काय करू, ही सगळी ना अशी उपटून घेऊ आणि घरी गेला का मग खुडून घेऊ.
हा मग नेसू
म्हणजे मग आहे ना याला बरं आहे ना, आता खुडता येणार नाही आपल्याला इथं.
आता, म्हणजे खुडता नाही येणार ना,
आपण खुरपी काहीच नाही आणलं का.
हातानं उपटा ना, हातानं उपटा. आणि ही पहा आता किती लंबी लंबी अशी saratachi bhaji आपली आणि किती हिरवीगार आहे मस्त. तर saratachi bhaji जर खाल्ली ना तर आता आम्ही निघालेलो आहे घरी भाजी घेऊन. आणि ही पहा किती हिरवीगार भाजी आपली. आताच आता आम्ही चाललो घरी.
आणि एकदम म्हणजे बघतानाच किती भारी दिसू राहिली भाजी, हरभऱ्या एकदम सेम हरभऱ्याच्या भाजी सारखीच भाजी आहे आणि एकदम भारी लागत खायला. तर आता आपण घरी जाऊन आता लगेच मस्त भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
तर आता आम्ही आता लगेच निघालेलो आहे घरी आणि गाडी पण आहे आपली. तर हे पहा सोनपापडी आणि शंभूचे पप्पा पण गाडीवर बसलेले आहे. तर हे पहा आता आम्ही घरी आलेलो आहे आणि चहाचं पण चालू आहे. सगळेजण चहा घेऊन राहिले, शंभू पण खेळू राहिला. इकडं आपलं चहाचं चालू आहे. पोरांना दिला का?
पोरांना द्यायचं नाही.
हे पहा आता आपला किती मस्तपैकी दुधाचा चहा झालेला आहे. शंभू, ए शंभू काय करतो? हा
शंभू चहा दूध प्यायचा? शंभू चहा दूध प्यायचं तुला? तर आम्ही आता मस्त भाजी निसायला बी लागलेलो आहे. वावरातून आलतो, चहा पाणी ते सगळं झालं आणि म्हणलं आता भाजीलाच लागा निसायला. तर मम्मी बी आम्हाला भाजी निस लागू राहिली आज. मम्मी म्हणे पोरं लई नंतर याडव्यानी करते, मग मी बी तुम्हाला तशी भाजी निसू लागते म्हणे.
आणि आताच म्हणजे आता आमचं सगळं आवरलं ना, आता आम्हाला भाजी करायला लागायचंच होतं. का मी ही भाजी कशी लागती सांगा ना काही?
चांगलं भारी लागती भाजी.
हा का,
आता आपल्या म्हणजे पहिल्यांदा गण करीत असतील समजा पहिल्याचे लोक, पण आता आता कोणी करीत नाही एवढं.
पहिल्या गंज करत होते.
हा ना, मग पण पहिल्यांदा हेच जास्त होत आहे ना.
पहिले वावरातल्याच भाज्या भारी लागायच्या खायला, आता काय आता हे हॉटेलच्या भाज्या तेच राहत्या.
पण मग जरी हॉटेलच्या भाज्या राहते पण ह्याच भाज्याला म्हणजे जास्त महत्व आहे आणि खायला बी एकच नंबर लागत ही भाजी.
आणि हे मम्मीने त्या दिवशी सांगितलं होतं ना का तिथं भाजी आहे पोरी हो, मग घेऊन या.
हा
तुम्ही ना सांगितलं मम्मी त्या दिवशी, मग आम्ही आज घेऊन आलो.
हा. कोणीकडून आणली भाजी?
मंदिरातच आणली घराच्या पाठी मागून.
हा का?
हा ते बांधायला लई होती ना आपल्या.
हा, चांगली लागते ना भाजी खायला.
हम्म, तेच म्हणलं आता करू मस्त.
आणि कमरासाठी पण चांगलं राहते म्हणते ना.
हा, चांगली लागते.
कवळी कवळीच आम्ही भरपूर अशी आणलेली ती भाजी, तिथं लई होती. आणि मग आणली आम्ही अशी म्हणजे जशी आम्हाला घेता येईल तशी घेऊन आलो गेलतो.
हे असे शेंडे शेंडेच घ्या पूर्व, हिरे हिरे. हे असे काय काळ्या कुड्या नका घेऊ.
हा
हा ना
ते काय भारी लागते हरभऱ्याची भाजी आणि गोळाला.
हा ना तशीच बनायची ना, हरभरा भाजीच बनायची ना.
हा, हरभऱ्याची भाजी वाणीच बनायची.
हा मग काय, पण काही काहीला माहित पण नसेल बरं की भाजी.
अहो आपल्या इकडं वावरात तकडं चला त्या
पहिल्या बायांना माहिती, आताच्या बायांना थोडीच माहिती, पहिल्या बायांना आहे माहिती.
हा ना मग
पहिले आपल्या आई त्या भरपूर करायची का मम्मी?
मग आता लोक ह्या अशा भाज्या खात नाही,
हा. नाही नाही, ज्याला पहिल्या बाया खात्याच.
पण मग ह्या अशा भाज्या खात नाही तर मग दुखणे बिले वाढले ना.
हा.
पहिल्यांदा लोक ह्या अशा भाज्या खायचे तर दुखणे ते नव्हते राहत काही नाही. आणि आयुर्वेदिक म्हणजे भारी ना.
तर आता आपण ही भाजी मस्तपैकी निसून घेतलेली आहे आणि आपल्या दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण की ती एक एकदम बांधावरती आहे त्याच्यामुळे आपल्या दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. हे पहा आता मी पाणी टाकून चांगली धुवून घेणार आहे. आणि तिकडं आता आपल्या वहिनीचं पण चूल पेटवायचं चालू आहे.
भाजी धुतली का ग?
हे काय धुवायचं चालू आहे ना,
आणि दोन तीन पाण्यात धुई म्हणजे मग काही किडे ते राहत ना तर सगळे निघून जाईल त्याच्यामधून.
दोन तीनच पाण्याने धुवायचं.
झटकून घेतली होती चांगली.
आणि मग
तर आता कवितानं मस्त भाजी बी निसून घेतली. पण मग कविता याच्यामध्ये ना एखादा अर्धा जर सराटा राहिला ना तर आपल्याला आहे ना चांगला निसून घ्यावं लागेल, कारण मग
हा ना. आणि आपण आहे ना आता कढईमध्ये टाकताना आहे ना थोडी थोडीच टाकू.
कारण ते सराटे राहते ना ग त्याला.
हम्म आणि सराटे म्हणजे ते काटे राहते आणि पण मग सराटीची भाजी एकदम भारी लागते खायला. हे पहा भाजी किती मस्त.
पण एखादा अर्धा सराटा गेला नाही पाहिजे बरं का. हे बाय सगळं निथळून नाही नाही या परतीत टाक ना म्हणजे मग आहे ना आपल्याला निसायला बरं राहील.
हा ना, थांबा थांबा आत्ताच नाही लागली.
तवर कढई बी तापन म्हणजे
तर हे पहा आता आपण एका कढईमध्ये म्हणजे आपण कढई ठेवलेली आहे आणि आता आपण भाजीसाठी आपण शेंगदाणे पण भाजून घेणार आहे. मग शेंगदाणे भाजल्यानंतर आपल्याला मसाला काढायचा आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे आणि भाजी पण एकदम मस्तपैकी नितळून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला भाजी लगेच टाकून द्यायची आहे. तर हे पहा आता आपण कढईमध्ये भाजी पण टाकलेली आहे. पण मग आता भाजी टाकल्याच नंतर किती मोठी दिसते ती, पण मग आता आपण थोडीशी परतल्याच्या नंतर भाजी एकदम कमी होऊन जाणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आहे ना मीठ टाकून घ्यायचंय. मग मिठाचं पाणी सुटल्याच्या नंतर भाजी चांगली शिजेल.
जेवढं मीठ टाकायचं तेवढं एका ताटात घे आणि मग त्यातलं निम्म आहे ना भाजीला टाक आणि मग निम्म आपण मसाले टाकू.
तर आता आपण लगेच मीठ टाकून घेणार भाजीमध्ये आणि मिठाचं पाणी लागल्याच्या नंतर चांगली भाजी, कवळी भाजी त्याच्यामुळे लवकर शिजन.
हे पहा आता मीठ टाकलेलं आहे मी आणि सगळीकडून हलवून घेणार आहे. मिठाच पाणी सुटन मग भाजी शिजासाठी.
आणि मम्मी ते पण आलेले आता तिकडून मंदिराकडून, आणि काका आणि ते सगळे गाडीवर आलेले आता.
त्या डिक्कीत काय आणलं तुम्ही ओळखून दाखवा, तुम्हाला शंभर शंभर रुपयाची पैन.
काय आणलं आता आम्हाला काय माहिती, आता तुम्ही डिक्की बंद करून नाही डिक्की बंद करून ठेवले ना, आम्हाला काय माहिती.
पाच खोलून
शंभू सोमपापडी सगळी उभा ही आता
काय आणलं? खायची वस्तू आहे.
खायची वस्तू आहे का?
खायची वस्त.
हा,
आता काय आणलं असं काय सांग, आता जांभळा सीझन चालू आहे,
खायची काही जांभळं आणेल असं जांभळाचं सीझन चालू आहे.
जांभळं बी नाही.
मग काय माहिती आता काय पाहू आपणच आता.
एक एक हजार रुपयाची पैन.
नाही गाड्या नाही ओळखणार. काय माहिती डिक्कीत काय.
नाही हरले का मग आता?
हा मग काय आता हजार हजार तुम्हाला जाऊन द्या. अरे बापरे, कुठून आणले एवढे
विकत आणले.
एवढे? आणि क्वालिटी बी किती भारी पहा ना. शंभू ते बा लगेच सोमपापडे आणि शंभू लगेच आता खायला आणले बा. आणि क्वालिटी बी किती मस्त आहे. काय झालं शंभू, तुला खायचा?
तर हे पहा आपली कढई भरून भाजी होती आणि परतल्याच नंतर किती म्हणजे थोडी कमी झाली आणि एकदम परतून आता हे पहा इकडून साईडनं मिठाचं पाणी पण सुटलेलं आहे आणि मिठाच्या पाण्यात भाजी आपली चांगली शिजत आलेली आहे. आणि इकडं वहिनीचे पण मसाला खलबत्त्यात कुटायचं चालू आहे.
मिक्सर मधून आहे ना चांगलं नाही लागत ते. मिक्सर मध्ये जर काढलं ना तर मग तसं खलबत्त्यात कुटून घेतला ना मसाला तर एकदम चव अलगच राहते.
तर आता आपली भाजी म्हणजे पाणी सुटलेलं आहे आणि याच्यात लगे आपल्या कढईवरती झाकण ठेवायचंय, कारण की जी वाप राहते ती पण कोंडते आणि भाजी एकदम व्यवस्थित शिजते. तर हे पहा आता पाच मिनिटं पण झालेले आहे आणि आपण लगेच ताट काढून घेणार आहे आणि भाजी चांगली परतली की नाही ते पण पाहणार आहे. शिजली का?
हा शिजली मी काय कवळी ना ग ती,
कवळी भाजी आणि मिठाच्या पाण्यात एकदम मस्त भाजी शिजलेली आहे.
मसाला टाकून दे लगेच आता.
आणि आपण हे पहा आता वहिनीना खलबत्त्यामध्ये मसाला कुटीला आता आणि आपल्याला लगेच मसाला टाकून घ्यायचा आहे.
आणि आपण सुरुवातीपासून म्हणजे पाण्यात वापर नाही करेल, त्यामुळं एकदम भारी भाजी अशी शिजली.
तर हे पहा आपण एकदम ठोसर मसाला पण कुटलेला आहे खलबत्त्यामध्ये, त्याच्यात थोडंसं पाणी टाका बरं आणि आपल्याला एकदम शेवटी थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय.
आणि आता शेवटी म्हणजे मग जो मसाला शेंगदाणे ते आपण हे करायला राहते ना ते चांगले असे हे परातले जाते. जो सगळा मसाला मीठ मिरची कच्चापणा राहत नाही, त्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकणार त्याच्यामध्ये.
तर हे पहा आता आपण मसाला टाकल्याच नंतर थोडंसं खलबत्त्यातलं पाणी टाकलेलं आहे आणि भाजी म्हणजे एकदम कोरडी पण नाही लागत आणि लय रशाची पण नाही लागत, थोडीशी वल्लशी भाजी लागती.
आणि ओलसरच भाजी भारी लागते, एकदम कोरडी अशी एवढी खास नाही लागत, त्यामुळे आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
आणि मसाला टाकल्याच नंतर डबल पाच दहा मिनिटं चांगली भाजी परतून द्यायची.
म्हणजे मग कच्चापणा जातो मसाल्याचा आणि भाजी बी खायला एकदम भारी लागती.
तर हे पहा आता आपली मसाला टाकल्याच्या नंतर भाजी पण एकदम मस्तपैकी परतलेली आहे आणि आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर हे पहा किती भारी म्हणजे वास पण येतोय आणि सराट्याची भाजी एकदम भारी लागते खायला.
थोडस आहे ना वरतून तेल टाक म्हणजे मग आहे ना एकदम भारी लागते.
हा, आणि तेल टाकून चांगली परतून घ्यायची. थोडस पाणी पहा त्याच्यात अजून थोडी परतून घेऊ. आणि मग
नाही त्यामध्ये तेल टाक ना मग एकदम मस्त परतून जाईल.
तर हे पहा आता आपली भाजी म्हणजे तयार झालेली आहे. आणि म्हणजे आपण जरा तेल टाकून चांगली परतून घेतली ना भाजी एकच नंबर लागून खायला. तर आपल्याला जेवढं लागेल तेवढं तेल टाकायचं आपण. आपली भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे.
आणि आपल्या एकदम अशी मस्त आपली सराट्याची भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या तिकडे जर समजा असेल अशी भाजी समजा कुठं दिसली तुम्हाला तर नक्की म्हणजे करून खा, कारण कमरासाठी याच्यासाठी एकदम भारी राहती. तर आम्ही मी म्हणजे आम्ही बी कंटिन्यू करीतच असतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
धन्यवाद.
धन्यवाद.